N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या.
शहादा येथे मन्सुरी पिंजारी समाजाच्या वतीने सामूहिक विवाह सोहळा. डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली करा, परिचारिका संघटनेची मागणी. शहादा पोलिसांची कारवाई, ट्रिपल सीट, विना नंबर व मोठ्या आवाजाचे सायलेन्सर वापरणाऱ्यांवर दणका. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांकडून अभिवादन. धुळे येथील राहत्या घरात बनावट दारूचा कारखाना उघड, एलसीबीची कारवाई, सहा जण अटकेत. आता सविस्तर बातम्या. शहादा येथे मन्सुरी पिंजारी सामाजिक संस्थेच्या वतीने सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात सात जोडप्यांचा विवाह पारंपरिक पद्धतीने संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रदेश अध्यक्ष आरिफ अली मंसुरी तर प्रमुख अतिथी म्हणून हाजी कलीम मंसुरी, सुलतान मंसुरी, किस्मत मंसुरी, युनुस मंसुरी, कलीम मंसुरी, हाजी नबी पिंजारी यांची उपस्थिती होती. विशेष पाहुणे म्हणून हाजी युनुस बागवान, हाजी अल्ताफ मेमन, हाजी नईम मंसुरी आणि शहादा नगरपालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सोहळ्यास जळगाव, नाशिक, धुळे, nandurbar या जिल्ह्यांसह गुजरातमधील सामाजिक बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. संस्थेचे अध्यक्ष शमसुद्दीन पिंजारी व उपाध्यक्ष साजिद पिंजारी यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. Bureau report, N D T news. Nandurbar जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची तात्काळ बदली करण्याची मागणी maharashtra राज्य परिचारिका संघटनेने केली आहे. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की डॉक्टर लहाडे यांनी महिला कर्मचाऱ्यांशी अरेरावी वागणे, पदोन्नती व रजा मंजुरीसाठी त्रास देणे तसेच आर्थिक आणि मानसिक छळ केल्याचे आरोप करण्यात आले आहेत. संघटनेने या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन न्याय देण्याची विनंती केली आहे. यावेळी संघटनेच्या प्रमुख मनीषा वळवी, डी जे पाडवी यांच्यासह परिचारिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. चौकशी समितीला देखील निवेदन सादर करून संबंधित मागण्या मांडण्यात आल्या आहेत.
आज आमची अशी मागणी आहे की आमच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि आम्हाला मानसिक त्रास दिलेला आहे. त्यासाठी आमची चौकशी समिती समत हेच आहे की भ्रष्टाचारी अधिकारी जिल्हा शल्य चिकित्सक मॅडमला इथून हटवण्यात यावं आणि ना भूत ना भव भविष्यामध्ये आमच्या जिल्ह्यात अशा भ्रष्टाचारी जिल्हा शल्य चिकित्सक राहणार नाही, त्यासाठी आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो आहे. अक्षरशः आम्ही महिला नर्सेस असून महिलांनी जर आमचं शोषण केलं तर आम्ही कोणाकडे न्याय मागावं? आता आम्हाला भीक मागायची वेळ आलेली आहे. आम्ही आम्हाला रडायला आलेलं आहे. आता आम्ही सत्य खूप काही सहन केलेलं आहे, तरी आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि भ्रष्टाचारी अधिकारी जिल्हा शल्य चिकित्सक मॅडमला इथून हटवण्यात यावे, ही आमची विनंती आहे.
Bureau report, N D T news. Shahada police ठाण्याने वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांविरोधात विशेष मोहीम राबवत कठोर कारवाई केली आहे. ट्रिपल सीट वाहन चालवणे, विना नंबर प्लेट दुचाकी वापरणे आणि मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. वाहतूक विभागाच्या विशेष पथकाने शहरातील मुख्य रस्त्यांवर विविध भागांमध्ये तपासणी केली. या कारवाईत अनेक वाहनधारकांकडून दंड वसूल करण्यात आला असून वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या दुचाकी चालकांना इशारा देण्यात आला. पोलीस निरीक्षकांनी सांगितले की शहरात वाहतूक नियमांची अंमलबजावणी अधिक कडक करण्यात येणार आहे. नागरिकांनी नियमांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, N D T news. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त साक्री नाका परिसरात शिवसैनिकांकडून प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. बाळासाहेब ठाकरे यांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वाने कार्य करत नेहमीच नागरिकांच्या हितासाठी झटत राहिले. त्यांच्या कार्याचे गौरव करत शिवसैनिकांनी त्यांना आदरांजली वाहिली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख पंडित माळी, छोटू चौधरी, सागर पाटील आणि इतर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, N D T news. Dhule येथील राहत्या घरात बनावट दारू तयार करणाऱ्या कारखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेने धाड टाकली. या कारवाईत एकोणऐंशी हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सहा जणांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी चाळीसगाव रस्त्यावरील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य आरोपी सध्या फरार असून अटक करण्यात आलेल्या व्यक्तींची वय बावीस ते पस्तीस दरम्यान आहे. आरोपींवर यापूर्वीही चार ते पाच गुन्हे दाखल असल्याचे समोर आले आहे.
एका एरियामध्ये डुप्लिकेट दारू बनवण्याचा एक कारखाना आहे. त्या ठिकाणी पहाटे रेड केली असता त्याच्यामध्ये सहा आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे आणि दारू बनावटीचा एकूण नऊ लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याचं नाव आहे शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या. याच्यावर ऑलरेडी चार गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा आरोपी आहे विशाल विनायक वाघ, याच्यावर देखील पाच पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये आम्ही सहा आरोपी अटक केलेले आहेत आणि मुख्य आरोपी फरार आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत.
Bureau report, N D T news.